हे बघ रश्मी, मी मी मान्य करते की माझ्याकडून खूप चूक झाली अगं, पण तू थोडं समजून घे ना. आम्ही खरंच तुझ्या आईला त्रास द्यायला इथं नाही आलो अगं. हो का? माझ्या आईला त्रास द्यायला नाही आला का? मग माझ्या आईला माझ्या आईचं कान भरायला आला असतं आहे का नाही? हं? बघितलंच ना, माझ्या आईने आतापर्यंत माझ्यावर कधी सुद्धा हात उचलला नाही, पण तुमच्यामुळे उचलला. शालेने ताई, तुम्हाला थोडीशी जनाची नाही मनाची लाज वाटत नाही का हो? हा, आपण आपल्या नंदला अं, आपल्या काय अं, वहिनीला एवढं छळ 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 आपण आणि कसं आपण त्यांच्याच घरी जावं म्हणून थोडी तरी लाज कशी वाटली नाही हो? अहो तुम्ही करा ना, तुम्ही ना लग्न करायचं ना, तुम्ही दहा लग्न करा, मला काय घेणं देणं नाहीये. मी तुमच्या आयुष्यामध्ये काय लुडबुड करते का? तुम्ही का माझ्या आयुष्यात लुडबुड करताय? हा.
हे बघ रश्मी, शांता काकूने आम्हाला परत थांबून घेतलं इथं. शांता काकू म्हणल्या म्हणून आम्ही त्यांच्या शब्दाला किंमत दिलोय. मला सांग आता, तुझी आई जर आम्हाला थांबवती ना, आम्ही जर नाही तर राहिलो तर त्यांच्या शब्दाला किंमत दिल्यासारखं होईल का सांग बरं? म्हणून थांबलोय. तुला जर असं काय वाटत असेल तर आम्ही आता लगेच निघतोय बघ. आणि तसं पण आम्ही आहे ना आता एक रात्र काढून आम्ही जाणारच आहे आमच्या घरी.
एक मिनिट एक मिनिट संजय, मी तुला बोलत नाहीये. ही जी शालिनी ताई आहे ना माझी नणंद, मी तिला बोलते. आणि हा संजय, तुला आहे ना किती दिवस राहायचंय नाही तर तू राहू शकतो, तुझा काहीच मला प्रॉब्लेम नाहीये. आता तू शालिनी ताईसोबत लग्न केलंय, आता त्यातमध्ये मी काय बोलू शकत नाहीये. हं? तसं तू आमच्या गावातलाच आहे इथं. आता हे जे काय माझं माहेर आहे, हे माझं माहेर आहे आणि ह्या माहेरमधला तू आहे, त्याच्यामुळे तुझा तुझा तुझ्यावर कसला रागच नाहीये माझा. माझा तुझ्यावर राग नाहीये, जी राग आहे ती ह्या बाईवर आहे, ह्या बाईला बोलते मी. तर आता तू त्यासोबत लग्न केलंय तर तू असं समजू नको की मी तुला पण बोलते. तुला खरंच काय बोलत नाहीये आणि तुझ्याविषयी मला बिलकुल राग नाहीये, माहिती आहे का? मी ह्या बाईविषयी बोलते. ही जी काय रडायचं ढोंग करते, नाटक करते का नाही, हे सगळं सगळं आणि मला जे काय त्रास होतोय माझ माझ्या विरोधात जाऊन आई बोलते का नाही, ते हे सगळं ना ह्या बाईमुळे होतंय. हिला कळायला पाहिजे ना, एवढं रश्मीला कानाखाली मारली, सगळे अं, हे केलं तरी पण ही इथंच राहिली, कुट्ट्यासारखी चिटकून बसल्यासारखी बसली आहे. आणि म्हणे शांताबाई म्हणली, शांता काकू म्हणली म्हणून इथं थांबली अशी म्हणते. नाही रे संजय, काही गोष्टी तुला माहीत नाही आहेत बाबा. मी लय सहन केलंय, ह्यांचं सगळ्यांचं सहन केलंय, सगळा अपमान सहन केलाय. मला सांग, सगळं माझ्या पोरीला सुद्धा मारायला निघाली होती ह्या सगळ्या, तर मी कवर सहन करायचं सांग बरं? हा, आणि मी एवढी एवढीशी गोष्ट बोलली तर मला आईने मारलं, कारण आमच्या तत्वात असं बसतच नाही र, म्हणून आईने मारलं. पण आईचा सुद्धा मला राग आलाय, कारण ह्या बाईची साईड घेतली म्हणून. अगं रश्मी, मग मी माफी मागते ना तुझी, मी सांगते ना, हे बघ मी तुला छळलं ग, खूप छळलं, मी तुला मारायचा प्रयत्न केला, सगळ्या गोष्टी केल्या, मी एक्सेप्ट करते ग. पण कुठंतरी कुठंतरी तू तू चांगल्या मनाची जशी मी जर नसेल तर. हा मला सांग, माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं त्या पोरीसोबत, मग मला सांग बरं, मी सगळं ते सोडचिट्टी, पैसे पाणी, जे काय जमीन जुमला माझ्या नावावर होतं घरदार, मी परत केलं माहिती आहे का? तुला वाटत नाही का मी सुधारली? पण आता मी मी तुला छळलंय, त्याच्या त्याच्यासाठी काय करू सांग ना, मी काय करू? मी तुझी माफी पण किती वेळा मागितली, तुझ्यासोबत रडते, पण तुला सगळं नाटक वाटतंय, त्यामुळे मी काय करू सांग बरं?
काय माहिती का शालिनी ताई, ही तुमच्या आहे ना ही खोट्या खोट्या आश्रूला तुम्ही जे खोटं खोटं रडताय ना, ही नाटक करताय ना, तुम्हाला असं वाटत असेल की रश्मी आहे ना पहिल्यासारखंच पगळण वगैरे. अहो थोडी तरी लाज असू द्या. मी तुम्हाला किती तुम्ही मला छळत होतं तरी मी चांग चांगलंच बोलत होते तुमच्यासोबत. कारण का माहिती का, असं वाटलं की नाही नाही बाबा, माणसाला प्रेमाने जिंकता येतं, म्हणून सनी जाऊ दे आपल्याला बोलू दे, बोललं म्हणून काय अंगाला भोकं पडत नाहीयेत, म्हणून तुमच्या गोष्टी सगळ्या सहन केल्या. सगळे अहो तुमच्याच गोष्टी नाही हो, तुमच्या आईच्या सुद्धा गोष्टी सहन केल्या. पण तुम्ही काय केलं शेवटी, काय केलं? माझ्या आणि माझ्या पुरी जीवावर उठलात की हो तुम्ही. आणि परत अजून आमची गरज लागली तुम्हाला, म्हणजे आमची गरज लागली का नाही तेव्हा आम्ही तुम्हाला शांताबाई, रश्मी, रश्मीचं माहेर सगळं तुम्हाला चांगले वाटतं ते. हां, पण जेव्हा तुमची गरज भागली का नाही तेव्हा रश्मीला फोन करून सुद्धा विचारायचं कधी कळत नाही, अगं रश्मी कशी आहे ग, हां सुरमिशा तुमची अं, हीच आहे ना, तुमच्या सख्या भावाची पोरगीच आहे ना, तिला कधी प्रेमाने बोललात का तुम्ही? अहो बारशाच्या टायमाला पन्नास हजाराची साडी पाहिजे होती ना तुम्हाला, हां मग आता काय झालं, जिरली का सगळा तुमचा माज जे आहे ना तो जिरला का आता सगळा? मग आता मुळू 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 रडायची नाटक तुम्हाला काय वाटलं मी बोल- बोलणार आहे का नाटकाला? ही सगळी नाटकं येतं तुम्हाला सगळे आहे ना, मला तुम्ही माझ्यापाशी आहे ना ही मुळू मुळू रडायचं नाटक करूच नका, कळलं का? हं. आणि माफी माफी ही माफी सुद्धा तुमची सगळी खोटी आहे, खोटी सगळी. हां हे बघा, मी तुम्हाला अजून सांगते शालिनी ताई, हां तुम्ही तुम्ही इथं राहायचं नाहीये. मला आहे ना माझ्या माझ्या डोळ्यासमोर तुम्ही नकोच आहे. मला तुमचा चेहरा बघितला ना असा राग येतोय ना, नरडीचा घोट घेऊ वाटतोय. आणि मी ठोक बाय रोख बोलते समोर. हे बघ रश्मी, मी तुझ्या पाया पडते, प्लीज मला असं काय बोलू नको ग. सध्या आहे ना, सध्या मी लय टेन्शनमध्ये आहे. माझ्या आईच्या घरी नाही जाऊ शकत ग, म्हणून मी तुझ्या आईच्या घरी आली आहे. कारण मी जर माझ्या आईच्या घरी गेली ना तर बिचारीला तिला टेन्शन येईल. ती म्हणेन की माझ्या पोरीसोबत पहिल्या लग्नाविषयी असं झालं आणि दुसऱ्या लग्नाविषयी काय चाललंय, म्हणून मी नाही जाऊ शकत माझ्या आईच्या घरी. मी तुला हात जोडते, पाया पडते तुझ्या, नको बोलू ग. ठीक आहे, मी मी जाते, पण नको बोलू तू. आम्ही राहू रोडवर राहू, कुठं राहू, फुटपाथवर राहू, काहीतरी खाऊ, पण जगू कसं तरी. तुला त्रास होतोय ना माझ्यामुळं, तर मी जाते बाई. अहो शालिनी ताई, मग तुम्ही जाता जाता म्हणताय, मग का जात नाहीये? आईला सांगायची काय गरज नाही हो, मी तुम्हाला तेच म्हणते, न सांगता जावा ना. हा आईला माझ्या न सांगता जा. तुम्ही जर माझ्या आईसमोर रडायचे नाटक केलं, हा म- मी अक्षरशः भिकारी बाई, तुम्ही जर भीक मागितली तर तुम्हाला तर माहिती आहे माझी आई कशी म्हणून सनी. हा अहो दुश्मनाला सुद्धा ती घरात घेते, की जसं तुम्ही दुश्मनच आहे ना, दुश्मनाला घरात घेतलंच की तिची साईड घेतली आणि पोरीच्या विरोधात गेली माझी आई. अहो काय तुम्ही किती नाटकं करसाल व, कर्माला घाबरा जरा, देवाला नका घाबरू पण कर्माला घाबरा घाबरा जरा. आणि हीच तुमच्या कर्माची शिक्षा आहे आणि अजून भेटणार आहे, लक्षात ठेवा. आणि मला तुमच्या घरात अं, माझ्या घरात नको आहे तुम्ही, शालन ते अजून सांगते, बाद झालं तुमचा छेडबीळ, आता इथून निघून जायचं लवकर.
रश्मी, काय चाललंय तुझं?
काय बोलती तू? हा, गप्प बस म्हणलं ना, बघून घेतो आम्ही. तू गपचूप बस, काय बोलायची काय गरज नाही. आम्हाला माहित आहे तुझ्यासोबत काय झालं काय नाही. मग आता ती काय ही वे- ही वेळ आहे का सांगून बोलायची? ही वेळ आहे का? सध्या ती दुःखात आहे ना, हा, त्यामुळे असं बोलायचं नाही. बापाचं ऐकला का तू? असं करू नको येड्यासारखं.
बाबा, ही वेळ म्हणजे कोणती वेळाची तुम्ही वाट पा- बघताय? माहित आहे ना, आठवतं ना तुम्हाला? तुम्ही तिकडे आलो होतात बघा मला माझी गाडी घेण्यासाठी का माझं काय म्हणजे मला इकडे नेण्यासाठी कुठला तरी सण सुद्धा आला होता बघा. आणि ह्या बाईनी दारातच तुम्हाला घरात सुद्धा बोलवलं नाही, किती अपमान केला.
अरे रश्मी बाळा, आठवतंय ना मला, सगळं आठवतंय. मग एवढं काय झालं त्यातमध्ये? असू दे ना. मग आता मला सांग, तू सगळं हे करून सनी काय साध्य करते? तू बदला घेते का? हं? काय करायचंय काय तुला? मला सांग, तुला आम्ही हे संस्कार दिलेत आहे का? तिला ती दुःखात आहे ना, ती शालिनी म्हणणारी तुझी सख्या न- काय म्हणतात ना, नवऱ्याची सख्खी बहीण आहे ती, आणि तू तिला न असं बोलते का घालून पाडून? हे बघ ऐक जरा शांत दिदी, सुरमिशाला उचल आणि तिकडे रूममध्ये जाऊन सनी पड जा. तुझा जेवण बिवण केलं असेल, अं, केलं नसेल तर जेवण कर जा आणि सुरमिशाला घे आणि तिकडे जाऊन पड जा. मी आणि शांती बोलतो मी तुझ्या नंदसोबत आणि संजय राव सोबत. तू काय सुद्धा बोलू नको ह्यातमध्ये. हं? जा, तुला कसला आमचा त्रास होतोय का? शांती तुला काय बोलली तर ती तुझी माफी मागून वाटलंस, पण तू मध्ये पडू नकोस. हं? आमच्या आम्ही बघून घे. जा बरं तू सुरमिशाला घे आणि तिकडे जाऊन आराम कर जरा. हं? तुला संध्याकाळी घालवायला अं, तुझ्या तिकडे जातो मी, सासरी तुला अं, सोडून येतो मी. हं? जा सुरमिशाला घेऊन जा तिकडे जरा, बापाचा दोन शब्द ऐकत जा जरा, जा.
अहो बाबा, तुम्ही आणि आई सतत हेच म्हणतात की अगं रश्मी, तुझ्या ही संस्कार केलेत का, ही संस्कार केलेत का? संस्कार संस्काराच्या नावाखाली तुम्ही काय सगळं मला असं दाबलं जात आहे बघा. आणि तुम्ही सगळे हे जे काही कारस्थान करतात ना, ह्याच्यावर पडदा टाकताय तुम्ही. हा, आणि हा ह्या शालिनीला तर चांगली गोष्ट झालीच असेल ना की आई बाप माझ्या विरोधात गेलं आणि तिची साईड घेतात म्हणून सनी झालं का म्हणा मनासारखं? अगं कुठं फिरशील का, कुठं फिरशील एवढं लक्षात ठेव. एवढं मोठं तुझ्यासोबत असं काहीतरी होणार आहे ना की तुझी तुला लाज वाटेल जगायची सुद्धा, स्वतःचं मरण मागशील एवढं लक्षात ठेव.
रश्मी, तुला बापाची सुद्धा काय किंमत नाहीये का? हा, चार चौकात असं बोलते हा? तुला बाप एवढं सांगतोय तळतळीने, जाते का ते पुरीला घेऊन सनी?
जाते बाबा, जाते मी रूममध्ये. मला आईबापाची चिंता आहेच, पण काय माहितीये का, माझे आईबाप एवढे साधे भोळे आहेत ना की ना ती दुश्मन आहे ना, अंगावरचे कपडे दे म्हणलं ना तरी देसाल तुम्ही आणि आई, एवढे भोळे तर. अहो ह्या जगामध्ये एवढं भोळं राहून नाही चालत बघा. ठीक आहे, जाते मी. बंटीचे बाबा, बघितलं का रश्मी कशी बोलते? ऐकूनच घ्या ना, ही कसं काय असं शिकले काय माहित. एवढी पोरगी शांत बोलत होती, शांत सगळं आधी गोष्टी किती सहन करून बसली, तेव्हा तिला न- एक वाचा सुद्धा फुटली नाही. आणि आता सगळी तिच्यासोबत आहे ना, सगळी व्यवस्थित वागायचा प्रयत्न करतात ते. आणि हिच्या अंगात काय बुद्धी शिरलं हेच कळ नाही मला. अशी का वागायला लागली पोरगी हेच कळ नाही बाई मला. हा, आणि तिला आता त्या दिवशी दोन थोबडीत लावल्या बरं का. आता मारायसारखी तरी आहे का पोरगी? आता तिला पोरगी झाली आहे आणि हाणून आणि मारून असते तिचं लग्न झालंय. मला सुद्धा हाणल्यावर लय वाईट वाटतं माहिती आहे मला, पण करावं तर काय सांगा बरं. हा, अहो तिच्या चांगल्यासाठीच म्हणते मी, बिघडत चालली पोरगी. हा.
नाही नाही शांते, पोरगी काय आपली बिघडली बिघडली नाहीये. ती कसं आहे जरा तिने खूप सुचलं पण आहे ना ग, त्यामुळे जरा तिच्या मनामध्ये माणसं जरा थोडी मनात उतरल्यासारखी झाले. ते मधल्या काळामध्ये जावाई बापूंनी पण जरा धोकाच दिला होता ना, त्यामुळे जरा तिला विश्वास ठेवणं मुश्किल जाते आणि तिला ह्या जगातली माणसं सगळीच वाईट वाटायला लागलं. ते सांगतो मी समजून, नको काळजी करू तू.
अं, बरं शालिनी आणि संजय राव, तुम्ही काही चिंता करू नका. हं? शांतीने मी दोन दिवसांनी जातो आणि तुमच्या वडिलांना सांगतो समजून सनी. हं? आणि खरं सांगायचं म्हणजे आता राग मानू नका बरं का, पण अं, संजय राव तुम्ही लग्न असं बापाच्या विरोधात आईबापाच्या विरोधात जाऊन करू करायचं म्हणजे जरा चुकलं वाटतंय बघा मला. तुम्ही काय पण म्हणा बघा. हां, आता मला सुद्धा एक पोरगं आहे की हो, त्याने जर माझ्या विरोधात जाऊन लग्न केलं तर कुठल्या आईबापाला राग येणार नाही सांगा ना तुम्ही. आणि शालिनी बाळा, तुझं तर चुकलं का नाही सांग बरं. संजय जर म्हणलं असेल की लग्न कर ही अर्जंट, अला का तुझ्या आईला तरी तू सांगितलं का गं? हा, एका पोरांनो तुम्ही तर चुका केल्यातच बघा, पण आता मला माहित नाही. आम्ही जर शब्द टाकतो स सावकार समोर जातो बोलतो, जरा ऐकलं तर ठीक, नाही ऐकल्यानंतर शेवटी काय हो? हा,
अहो रश्मीची बाबा, माझ्याकडून लई चूक झाली बघा. रश्मीची बाबा आणि रश्मीची आई, मी सांगू का तुम्हाला, मला तर असं वाटायला लागलंय का नाही की मी सगळ्यांचं आव- आयुष्य बरबाद करते का हो, सांगा ना. मला तर असं वाटतं की संजय सोबत लग्न करून पण त्याचं आयुष्य बरबाद केलंय का हो मी, सांगा ना. मला तर असं वाटतं ह्या जगातच राहू ना, एकदाच आहे ना, एकदाच स्वतःला संपून घ्यावं, स- संपून घ्यावं स्वतःला. म्हणजे ना मी जर गेली ना ह्या जगात ना तर सगळ्यांचा प्रॉब्लेम मिटेल असं वाटायला लागलंय बघा. मला काहीच कळलं नाही.
थोबाड फोडू का तुझं? हा नाही नाही थोबाड फोडू. हे जर असं जीवाचं कमी जास्त करल आणि ह्या जगात राहणार नाही असं जर म्हणले ना, एक थोबाडीत लावील मग मग विचार करणार नाही मागचा पुढचा मी. हा, आम्ही दोघं एवढं सगळं आमच्या पुरीचं तू किती काय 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 छेडलं का नाही सांग बरं तू आणि तुझ्या आईने. तरी पण आम्ही आहे ना तुझे जो काय आता दुःख आलंय तुझ्यासोबत उभा आहे का ना आमच्या पुरीच्या विरोधात जाऊन सनी, आणि तू असं वरतोंड करून बोलते काय? हा, असं बोलायचं नाहीये परत. हं? जीव काय वरी आलाय काय होय ग? हा, जीवाचं कमी जास्त करील म्हणतीय, काय बोलती काय, जरा विचार करून बोलत जा. असं बोलायचं नाही परत माझ्यासमोर, नाहीतर बघ मग.
हो रश्मीची बाबा, चुकलं माझ्याकडून, मला काही सुचनाच आहे बघा, कारण मी माझ्या आईच्या घरी पण सांगू शकत नाही, काय आईच्या घरी जाऊ शकत नाहीये हा, आणि मी ज्या ह्यांच्यासोबत लग्न केलंय संजयसोबत त्यांच्या घरी जाऊ शकत नाही, तुमच्या घरी पण नाही राहू शकत आहे. रश्मीला आवडत नाहीये संजयसोबत लग्न केलंय, त्यांच्या बाबाला आवडत नाहीये आणि माझ्या आईला टेन्शन येईल म्हणून हे मी काय करू काहीच कळणार नाही बघा. हा, म्हणून असं वाटतंय कुठेतरी की मीच एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की सगळ्यांना दुःख देते बघा. हा, माझ्या कर्माची शिक्षा मला मला एवढी मोठी भेटली माहीत नाहीये, काहीच कळणार नाही मला. असं वाटतंय की रश्मीला नकोय म्हणून मी इथून जाते असं पण वाटायला लागलंय कुठेतरी मला. हा, रश्मीची बाबा, हा, मला मी तुमच्या वयाचा पण मी कधी विचार नाही केला. तुम्ही आलो होतात मी तुमचा अपमान पण केला होता, आठवतंय मला. असं नव्हतं करायला पाहिजे मी.
शालिनी बाळा सोड हे सगळं. आता काय माहितीये का, तुम्ही असं चुका नाही केल्या असं तर बोलू शकत नाही. तुम्ही लय मोठी चूक केली बघ. तुम्ही दोघांनी जे पळून जाऊन लग्न केलंय ना, ही लय मोठी म्हणजे लय मोठी चूक केली आहे. आणि आम्ही जर तुझ्या आईबापाला समजायला गेलो ना तर ते आम्हाला सुद्धा म्हणतात की तुम्ही चुकीवर अं, पांघरून घालताय. उद्या काय म्हणणार तुझा बाप काय म्हणणार आम्हाला? हा, अहो काय हो शांताराम, तुमच्या पोरांनी किंवा तुमच्या पुरीने पळून जाऊन लग्न केलं तर तुम्ही माफ करसाल का? तुम्हाला चालेल का हे असं आम्हाला तुझा बाप सुद्धा म्हणणार आहे. मी आधीच सांगून घेतो, तरी सुद्धा तुझ्याविषयी आम्ही बोलायला येतोय. हा, त्यामुळे ही जीवाचा अजिबात काही विचार सुद्धा आणायचा नाही मनात, कळलं का?
बाळू दादा, मला अर्जंट फोन करून बोलवलं, काय झालं एवढं? तू फोनवर सांग सांग म्हणलं तर सांगितलं नाही, भेटूनच बोलतो भेटूनच बोलतो, असं काय आहे सांग ना, काय झालं काय? <laughs> आईला स्वामा स्वामा एकदम आनंदाची बातमी का, म्हणून म्हणलं तुला का नाही समोरासमोरच सांगावं आनंदाची बातमी, म्हणून सांगायला आलोय मी तुला. आनंदाची बातमी? काय आनंदाची बातमी? अं, बोल ना बाळू दादा, काय आनंदाची बातमी? आला का सोमा, हा तुला माहित नाहीये काय? हे बघ, मला तर का नाही माझ्या डोक्यात असं व्हायलंय अं, वाटतंय बघ, शालिनी तू भेटतं का नाही सारखं, तर तुमच्या दोघांचं प्रेम प्रकरण चालू आहे हे वाटतंय मला. पण शालिनीचं काय चाललंय काय नाही सध्या माहित आहे का नाही तुला? फोन बिन करते का नाही काय? बरं ती फोन बिन करत असेल मग तू एवढा शांत कसं काय? शालिनी कुठं तिच्या आयुष्यात खुश आहे म्हणल्यानंतर म्हणलं सोमाला काय अंधारात ठेवलंय का माहित नाहीये का माहित आहे हे तरी बघावं ना म्हणलं, म्हणून तुला भेटायला ये म्हणलं, समोरासमोरच बोलू म्हणलं. याला बाळू दादाला काय म्हणायचंय नक्की? हे बघ बाळू दादा, मी तुला अजून सांगतोय, शालिनीचं आणि माझं तसं काय सुद्धा नाही, फक्त चांगली मैत्रीण आहे ती. मी म्हणजे मी तिचा चांगला मित्र आहे आणि ती माझी चांगली मैत्रीण आहे, एवढंच आहे आमच्यामध्ये. तू जसं समजतोय तसं काय सुद्धा नाही. उगाच आईचं माझ्या कान जाऊन भरू नकोस असं वाटतंय मला, आणि आमच्या दोघाची नावाची बदनामी करू नको हे पण वाटतंय. राहिला प्रश्न तिच्या आयुष्यात काय चाललंय, ती खुश आहे तर चांगलीच गोष्ट आहे ना, ती खुश आहे तर. हा, त्याच्यामुळे मला काही एवढं चौकशी करायची काही गरज नाही. आणि तसं पण शालिनीचा फोन बिघडलाय आणि ती ती कसं आहे, ती म्हणली की माझ्याकडे फोन नाही, त्याच्यामुळे आठ दिवस झालं तिचं आणि माझी काही बातचीतच नाही. फ्रेंड म्हणून फोन करते ती मला, पण एवढ्या आठ दिवसात तिने काही मला फोन नाही केला, कारण तिचा मोबाईल पाण्यात पडलाय. त्यामुळं ती जर खुश असेल तर खुश राहू दे ना. त्यामुळं तू जसं डोक्यात विचार आहे तुझ्या ते काढून टाक, मला असं वाटतं.
वा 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 स्वामा, आला का ती शालिनी माझी बायको होती कधीतरी, आ ती काय बाई लेवलची आहे ना ती मला घे ना विचारून. अरे तुझं आयुष्य बरबाद होईल ना म्हणून तुला सांगतोय का सजना मी. हा, आणि भावा तुला नीट ऐकायचं असेल तर माझं ऐक, नाहीतर तुझं जर आयुष्य बरबाद करायचं असेल तर कर. आता तुझ्या आयुष्य तर बरबाद होणारच नाहीये, कारण शालिनीने लग्न केलंय. आणि कोणासोबत केलंय माहिती आहे का? हा, संजयला ओळखतो का? संजय, संजय सोबत लग्न केलंय. ही गोष्ट तुला माहित आहे का न माहित आहे मला माहित नाही, पण तुला ही गोष्टच आनंदाची सांगायची होती की शालिनी तिच्या आयुष्यात पुढे निघून गेली. तुझं जर काय प्रेम प्रकरण लपडं असेल तर तू महाग वळून बघू नको, आपलं तुझ्या आयुष्यात दुसरी पोरगी शोध, कारण ती बाई ना तुझ्या आयुष्यात गेली तर चांगली गोष्ट आहे. हे सांगण्यासाठी तुला बोलवलं इथं मी.
हिच्या आईला ह्या शालिनीच्या, हा मला तर म्हणले फोन बिघडलाय आणि आठ दिवस काय बोलू शकत नाही, हिने लग्न केलंय, मला फसवलं का काय मग हिने? हा हिला सांगतो कसं आहे ती.
काय झालं स्वामा, काय झालं? रंग उडाला काय? हा, तुझं शालिनीचं फक्त मैत्रिणीच आहे ना, मग तुला आनंद दिसा नाही तुझ्या चेहऱ्यावर? हा, लग्न केलं म्हणलं तुझ्या मैत्रिणी, खास मैत्रिणीने, मग तुला सांगितलं नाही का ही गोष्ट? मला तर कळायला का उडत उडत, आणि ही सत्यच घटना आहे, आपलं सत्यच बातमी आहे.
आ हा, वा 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 वा. बाळू दादा, चांगलं आनंदाची गोष्ट आहे की आता अ, तुमच्या नवरा बायकोचा संसार बसतोय म्हणल्यावर. आता तुम्ही पण तनया वहिनीसोबत लग्न केलं, तुमचा संसार सुखाचा, आणि शालिनीने पण लग्न केलं. व- वा वा वा, मला खूपच आनंद झाला बरं का, खूपच आनंद झाला. बाय the way Balu दादा, मला असं ऐकायला आलं की अं, तुमच्या आणि तनया वहिनीची खूपच भांडणं झाले ते आणि ती माहेरलाच गेली न राहिली असं वाटलंय वहिनी. म्हणजे का भांडणं झाली बरं? नाही म्हणजे शालिनीसोबत तुमचा संसार टिकला नाही ना, मग तनयासोबत पण टिकल का नाही ही जरा थोडंसं माइंडमध्ये ठेवा बरं का, तुम्ही डोक्यात ठेवा. आता काय व्हायचं, दोन्ही बायका असून सनी तुमचं हाल. हं? अं, येऊ का मग, मला उशीर होतोय जरा.
अरे सोमा, तू माझी चिंता करू नकोस. हा हे बघ, ती तनयाची आणि माझी नॉर्मली भांडणं असते ती ती मी मीच तिला म्हणलं तू इथं वैतागली म्हणलं, माहेरीत जा म्हणलं, जरा थोडं आनंदाने राहा म्हणलं, म्हणून तिला आणलं नाही. तुला कोणी सांगितलंय, कोण खबर आहे तुझा ती मला माहित नाही, पण अं, लक्षात ठेव बरं का. हा तुझी मैत्रीची आलं लग्न केलं तिने. हा जाऊ का मग?
अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे बाळू दादा, या तुम्ही या, मी पण जातो, मला उशीर होतोय जरा कामावर जायला. आणि हा नॉर्मलीच भांडणं ठेवा बरं का, कारण कसं आहे, पहिल्या बायकोसोबत तुमचा संसार झाला नाही, दुसरी बायको तरी राहावं, व्यवस्थित संसार करावं. आणि मेन मुद्दा काकूंना तरी तेवढंच त्यांच्या डोळ्यासमोर असं वाटावं की नाही बाबा माझ्या पोराचा संसार दुसऱ्या बायकोसोबत चांगला चाललाय. हा ह्याची तर काळजी घ्या बरं का तुम्ही, नाही तर तुम्ही तनयाला तिकडे ठेवसाल तनया वहिनीला, आणि उगाच अं, भलतंच काय व्हायचं. हा म्हणजे कसं आहे, पोरं आजकाल कशी माहित आहे ना, पटवायला वेळ लावत नाही.
ऐ सोमा, नीट राहा जरा मर्यादात, कळलं का? ती तनया वहिनी तुझी वहिनी आहे हा, आणि तिच्यासोबत काय असं बोललेलं मला आवडत नाही, समजलं का? नीट राहायचं मर्यादामध्ये, माझ्या नादी नाही लागायचं.
हो हो नीटच राहतोय. अ, या ना या बाळू दादा, तुम्हाला बाळू दादा म्हणतोय मी, काय उघडीत बोललो नाही किंवा काय नाही, फक्त एवढंच म्हणलं की तनया वहिनी तिकडे राहिलेत माहेरला तर भलतंच काय होऊ नाही, सांभाळा जरा, सुधरून राहावा. हा अ, या तुम्ही या, मला उशीर होतोय, या तुम्ही.
यायला तुझ्या लय शहाणपणा करतो काय? हा ती शालिनी माझीच बायको होती, आ सोडचिठी दिली म्हणून तू लग्न झालेल्या बाईसोबत लग्न करतोय. आ, लाज पाहिजे तुला का? आईचा तरी विचार करायचा ना. लागला शहाणा, चल.
हो हो, मी कुणासोबत लग्न करायचं, लग्न झालेल्या बाईसोबत लग्न करायचं का मुलीसोबत लग्न करायचं मी बघतो बरं का बाळू दादा. पण तुम्ही दोन दोन लग्न केलं तर दोन्ही पुरींचे आयुष्य आता उद्ध्वस्त करू नका. एकीचं केलं पण त्या वहिनीचं तरी कमीत कमी चांगलं आयुष्य राहावं. हा आणि तुमच्या आईला ना सुखाने जगता यावं असा संसार करा. तिच्या आईला ह्या का शालिनीने लग्न केलं आणि मला म्हणते फोन बंद केलाय. नाही, फोन पाण्यात पडलाय, आठ दिवसांनी सोमा मी तुला फोन करते आणि मला भेटाय पण येऊ नको. असं तसं एवढी बिजी आहे. तुला त्या संजय सोबत लग्न करायचं होतं म्हणून तू मला डा डावललं काय? नाही, तुझं आणि माझं प्रेम होतं म्हणून सनी सगळ्या उघडकीला आणलं ना, तू बघत राहशील. माझ्यासोबत मला म्हणली, मला स्वप्न दाखवली मी लग्न करते म्हणून, आणि तू त्या त्या भामट्यासोबत लग्न केलं. तुला सुखाने संसार करून देईन असं वाटलं का शालिनी तुला मी? हा, मला फसवलं सोमाला फसवलं तू.